This is a tradition of village and during this tradition the child is fully saved in this process.
गावातली हवले म्हणतात त्याला. आई बघा सारखे वळून मागं मुलाकडे बघा लागले.
मित्रांनो, कृष्णाकाठी घडणाऱ्या दररोजच्या वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळ्या घटना, डिग्रज गावच्या घटना या तर तुम्ही पाहताच. आता या भागात पहा की ज्या व्यक्तीला मूल व्हायला त्रास होत असतो, म्हणजे मूल त्याला होत नसतं लवकर, तर ती व्यक्ती दवाखाना तर करतेच, पण श्रद्धेने एक पाळणा नदीत सोडते आणि ज्याने जो आधी पाळणा सोडला आहे तो पाळणा तो पकडतो आणि घरी आणून लावतो आणि त्याला जेव्हा मूलबाळ होईल तेव्हा तोच पाळणा तो पुन्हा नदीत सोडतो आणि दुसरा कोणता ज्याला हवा असेल तो पकडतो. या संदर्भातला हा भाग आहे आणि शिवाय शेवटला नदीवर देखील थोडी घटना मी टाकलेली आहे. तर वेगवेगळे भाग डिग्रजच्या कृष्णाकिनारचे येतच असतात. तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत चला. नेहमी खुश राहा. धन्यवाद.
Digrajcha krushnakathi मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर या ठिकाणी ज्या घाटावर ही स्वच्छता चालू आहे, हे आपण स्वच्छता करत्याला पाहून याने देखील स्वच्छता चालू केली आहे आणि त्या ठिकाणी घडलेलीच ही घटना आहे. या ठिकाणी पाळणा सोडायची घटना आहे, ज्याची माहिती मी तुम्हाला आधी दिलीच आहे. प्रथेनुसार लहान पाळणा हा नदीच्या मध्ये नेऊन सोडला जातो, पण लोक नदीच्या मध्ये हा लहान पाळणा सोडण्यापेक्षा ज्याला कोणाला धरायचा आहे त्याच्यासाठी पुन्हा नदीच्या कडेला आणून सोडतात. आणि ही पाहुण्या मंडळींची गर्दी झालेली आहे. ज्याच्या घरचा पाळणा असेल सोडायचा त्या ठिकाणी त्याची इच्छा पूर्ण झाली असे समजायचे, त्याला मूलबाळ झालेलं आहे आणि त्याने स्वइच्छेने त्या मुलाला नदीमध्ये फिरवायचं आणि तो पाळणा सोडून द्यायचा. आणि ज्याची इच्छा आहे की मला मूल हवं आहे त्याने तो पाळणा पुन्हा धरायचा. हे पहा, मी इथे उपस्थित आहे आणि बहुतेक हा दुसरा पाळणा येतोय. त्या दिवशी बहुतेक दोन पाळणे सोडले गेलेत. हे बघा, दुसरा पाळणा देखील सजवून आणला जातोय. पहिल्या पाळण्यासाठी ज्या मुलाची इच्छा पूर्ण झाली त्याला पाळण्यामध्ये मोठ्या बसवतात आणि त्याला खाली टायर बांधतात. त्याची आई देखील समोर बसली आणि ती काळजीने सारखं मुलाकडे पाहत आहे. हे पहा, आता हा पाळणा नदीच्या मध्ये घेऊन जाणार आणि त्या ठिकाणी छोटा पाळणा बुडवला जाणार, पण पुन्हा वर काढून तो कडेला आणि सोडला जाणार. होडी आतमध्ये नदीच्या सुकाण्यावर आपले गावचे सरपंच बसलेले आहेत डिग्रजच्या कृष्णाकाठचे. आणि दांडे मारायला गावातली हवले म्हणतात त्याला. आई बघा सारखे वळून मागं मुलाकडे बघा लागले. इतकी लोक असताना टायरवर बांधलेला पाळणा, त्यामुळे काळजी नसावी. आणि सर्व नदीमध्ये उतरले त्याचा अर्थ पोहायला तयार. आणि लहान मुले देखील आश्चर्याने नदीकडे येतातच. आता तो पाळणा फिरवून बाहेर आणला गेला आहे आणि तो छोटा पाळणा आता ज्याला हवा आहे त्याच्यासाठी सोडला जाणार.
आता याला बहुतेक हा पाळणा हवा आहे या व्यक्तीला. आता तो त्याला दिला जाणार आणि तो बुडून तो पाळणा हे करणार, जेणेकरून मी पकडला, मी धरला असा. आणि तो घरी घेऊन जाणार तो पाळणा आणि स्वतःच्या घरी एका ठिकाणी तो अडकून ठेवणार. आणि त्याची इच्छा जेव्हा पूर्ण होईल मुलाबाळाची तेव्हा तो हीच प्रथा पुढे चालू ठेवण्यासाठी हा पाळणा नदीत सोडणार आणि या प्रकारे एक पाळणा आपल्या मुलाला घेऊन पाण्यामध्ये फिरवणार आणि याने सोडलेला पाळणा पुन्हा कोणीतरी धरणार. चला आता दुसऱ्या बारी, दुसऱ्या पाळण्याची, तर दुसऱ्या पाळण्याची बारी या मुलीची आहे. बहुतेक त्यांना मुलगी झालेली आहे आणि हिला देखील त्याच प्रकारे आता फिरवलं जाणार, पण सेमच प्रोसेस आहे. त्यामुळे आपण आता पुढला भाग घेऊ. असे काठावर बसलेले सर्व लोक पाहत पाहुणे मंडळी. आणि हा आपला Digrajcha krushnakath जिथं रेकॉर्डिंग आपलं असतं. आणि बजाव म्हणून सांगितले, हे वाजवाय चालू केले याने. असा हा बारमाही दुथडी भरून वाहणारा Digrajcha krushnakath आहे. आता मागे वळून वास्तुशांतीचं जेवण दाखवलंयच, तर मग तो भाग देखील आता पुढे येणार आहे. तो पहा ते कोणत्या घराची वास्तुशांती आहे.
ब्लॉगर ऋतुराज यांचे आगमन झाले आहे. यो
व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल की या घराची वास्तुशांती झाली आहे आणि त्या घरातून दोन लांबड्या पाईपा का खाली सोडलेत काय माहीत. तर सारखं नदीवर चर्चा व्हायची ती कशासाठी सोडलेत, कशासाठी सोडलेत, आणि मी जाऊन एकदा विचारून झालो की कशासाठी सोडलेत.
काल त्याची वास्तुशांती झाली त्या घराची. हो का त्या घराची वास्तुशांती होती काल.
पाणी वाढले.
हो का, ती समोर होतं जेवण होती तिथं, तिथं वास्तुशांती होती.
होय.
ती पाईप सोडल्यात त्या.
हा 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 हा.
ती संडाची टाकी आहे बरं का दोन.
हा, मी तीच सांगायला आली तर हे म्हणतात पाण्याची.
नाही नाही, संडाची टाकी आहेत त्या. होय होय, संडाची टाकी आहे ती.
मी सांगायला तर हा हे म्हणते संडाची टाकी कशाला ठेवते.
मी विचारलंय खास तिथं.
हा.
दोन वरले कनेक्शन खाल्लं कनेक्शन टाकले त्यांनी तिथं.
वर असेल बघायला.
वर घरात टाकी पाक खाली वर्षाला.
आणि तिथं टाकी इथं ही कशासाठी खरं?
तिथं कोणी येणं जाणं होत नाही, साप किरडे येतात म्हणून स्वच्छता राहण्यासाठी म्हणून. अरे बळी अण्णा आले, ओ बळी अण्णा आले. चप्पल घालून तुम्ही पण.
बळी अण्णांच्या मागे डांगे अण्णा आणि त्याच्या मागे बबनप्पा बिगी बिगी चालते आलेत. आता Digrajcha krushnakathचा उद्याचा भाग पहा. उद्या देखील काहीतरी मजेदार आणि इंटरेस्टिंग टाकण्याचा प्रयत्न आहे आपला. तर पाहत चला, पोहत चला, खुश रहा.